नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मला एक कमेंट आली <clears throat> मित्रांची, तर ते आपले सबस्क्रायबर आहेत समजा जुने, तर त्यांची कमेंट आली होती की म्हणे दादा आपल्याला शेळी पालन सुरू करायचं आहे हे, तर नेमकं सुरुवात कशी करावी कशी करावी म्हणजे त्यांचा प्रश्न असा होता की शेळी शेळ्या विकत घेऊन करावी, शेळी पालन करावं की बोकड पालन करावं किंवा नवीन पाटी घेऊन करावं, असा त्यांचा प्रश्न होता. तर आता त्यांच्या प्रश्नाला आपल्याला उत्तर देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आजचा हा व्हिडिओ आपला त्या टॉपिकवर राहणार आहे की बाबा आपण बोकड पालन करावं की शेळी पालन करावं किंवा पाटी घेऊन समजा सुरुवात करावी. त्याच्यावरती आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की ही माहिती तुमच्या फायद्याची असणार. जेवढी मला माहिती आहे त्या माहितीनुसार मी तुम्हाला याच्यामध्ये माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम आपण जर शेळी पालनाचा विचार जर केला तर बोकड पालन जर समजा तुम्ही करून सुरुवात जर केली बोकड पालनापासून, तर मित्रांनो सर्वप्रथम बघू आपण बोकड पालनाचं. समजा बोकड पालन जर करायचं असेल तर तुम्हाला बाजारामधून बोकड विकत घेऊन त्याचं बोकड पालन करावं लागेल. तर आता तुम्ही कसं जरी बोकड घ्यायला गेलं तर तुम्हाला अडीच ते तीन हजारापर्यंत सध्या बोकडं भेटतील समजा. आणि कसं आहे मित्रांनो, जे शेळी पालक आहेत ते तर बोकड मोठाले होस तर विकत नाही, कारण की कोणी पण आपल्या नफ्यासाठी चांगले मोठाले होऊ देतात आणि नंतरच विकतात. आता बोकड बाजारामध्ये सहसा छोटाले बोकड येतात, ते म्हणजे कसे असतात, पावसाळ्यामध्ये काही खराब झालेले असतात, त्यांची वाढ झालेली नसतात, असे काही बोकड असतात. आणि बोकड पालनामध्ये एक सर्वप्रथम म्हणजे असा विषय मित्रांनो, बोकड पालनामध्ये आपल्याला बोकडांची काळजी चांगल्यापैकी घ्यावी लागते, त्यांना खुराक पण चांगल्यापैकी द्यावा लागतो. आणि म्हणजे पन्नास टक्के पैसे आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला अडीच अडीच तीन तीन हजाराला आणू शकतो आणि नंतर आपण तीन चार महिने सांभाळून समजा ते पण आपण दामदुप्पट त्याच्यामध्ये पण चार महिन्यामध्ये करू शकतो. ते पण खूप चांगलं आहे बोकड पालन. पण त्याच्यामध्ये एक रिक्षा अशी मित्रांनो की जर बोकड जर चांगले बघून आणले तर काय अडचण नाही, पण जर एखाद्या वेळेस आपण जर अर्ध्या किमतीमध्ये विकत आणले समजा अडीच अडीच तीन तीन हजाराला आणि त्याच्यामधले एखाद दोन बोकड जर गेले तर आपला नफा तोटा एक होऊन जातो.
तर त्याच्यामुळं तुमच्यावर डिपेंड राहिलं बोकड पालन करायचं आणि प परत कसं आहे, त्यांचं खुराकाचं नियोजन चांगलं ठेवावं लागतं, चांगली व्यवस्था करावं लागते, तेव्हा तुम्हाला दामदुप्पट भेटतायत ते चार महिन्यामध्ये समजा. आता दुसरा विषय म्हणजे हा झाला बोकड पालनाचा. दुसरा विषय म्हणजे शेळी पालनाचा. तर शेळी पालनामध्ये कसं आहे, पाठीचा धरू आपण आता दुसरा विषय. तर पाठी घेऊन जर तुम्ही शेळी पालन जर समजा पाठी घेऊन जर सुरुवात करत असाल तर पाठीमध्ये कसं आहे मित्रांनो, पाट तुम्हाला सहा महिने आणल्याच्या नंतर सहा महिने अंगावर सांभाळावं लागतं स्वतः, कारण की ते जणायला सहा महिने लागत आहेत. सुरुवातीला जर आणल्या तर सहा सात महिने तुमचे त्याच्यामध्ये जाणार. त्याच्यानंतर काय होतं, पहिल्यावर पाट असतात, पहिल्यावर पाटी सहसा एकच एकच पिल्लू देतात आणि एक पिल्लू दिल्याच्या नंतर तुम्हाला जास्त इन्कम नाही का, पैसा तर कमी लागणार पाटी घ्यायला तुम्हाला, आणि इन्कम पण त्याच्यामधून तुम्हाला कमीच भेटेल. तर पाठी घेऊन पण तुम्ही शेळीपालन सुरू करू शकता. कमी जर तुमच्याकडे रक्कम असेल तर पाठीपासून पण तुम्ही चांगल्यापैकी शेळी पालनाचं पुढचं समोरचं समजा नियोजन करू शकता. पण माझ्या हिशोबानं तुम्हाला पाठीऐवजी शेळी पालन खूप फायद्याचं राहील. तर कसं राहील त्याच्याविषयी मी थोडं तुम्हाला माहिती सांगतो. कारण की आज जर शेळी तुम्ही जाणलेली शेळी जर घेतली, आज तुम्हाला पाच सहा पाठी घ्यायच्या ऐवजी तुम्ही जर तीनच शेळ्या जर घेतल्या आणि त्या जर जाणलेल्या घेतल्या, दोन दोन पिल्लाचे जर घेतल्या तर त्यांचे पिल्लं तुम्हाला सहा पिल्लं येतात. आणि सहा पिल्लं तुम्ही जर आता पा उन्हाळा चालू आहे समजा, आता फेब्रुवारी चालू आहे, आता सध्या जर तुम्ही दोन दोन पिल्लांच्या शेळ्या जर घेतल्या तीन, तर सहा पिल्लं व्हायला लागली. हे सहा पिल्लं जर तुम्ही तीन महिने सांभाळले, एक एक महिन्याचे जरी जाणलेले असल्या आणि ती चार महिने जर चांगलं नियोजन जर करून खुराक देऊन जर हे केलं दोन दोन पिल्लं, तर तुमच्या शेळ्यांचे मे महिन्याच्या शेवटला लास्टला तुम्ही जर विकले शेळ्या, हे आपलं सॉरी पिल्लं, तर ते पिल्लं तुमच्या शेळ्याचे दाम तुम्हाला या तीन चार महिन्यात परत येतील. म्हणजे आता मार्च एप्रिल मे तीन महिने राहिले, तीन महिन्यामध्ये तुमचे तुमचं पेमेंट तुम्हाला परत येतं आहे आणि शेळ्याच असेल तशाला राहतात. आणि परत कसं आहे, आता आता सध्याच्या हंगामामध्ये तुमच्या शेळ्या परत गाभण राहतात, गाभण राहून परत तुमच्या पावसाळ्यामध्ये शेळ्या जणून परत तुम्हाला त्याचं इन्कम भेटतं, पिल्लं होतात. त्याच्यामुळे शेळी पालन कसं फायद्याचं आहे मित्रांनो, बोकड पालनापेक्षा आणि पाठी घेतल्यापेक्षा शेळी ही किती पण फायद्याची आहे. कारण तुम्ही तिचे पहिले पिल्ले सुरुवातीला तुम्हाला दोन दोन पिल्लं विकायला भेटतात आणि पाठीचा जर विचार केला तर पाठीला तुम्हाला सुरुवातीला एक एकच पिल्लं भेटणार पाठीकडून.
आणि कालावधी पण खूप जास्त लागणार. आणि इथं तसं बोकडांचं नाही मित्रांनो, बो हे आपलं सॉरी शेळ्यांचं नाही, शेळ्यांचं तुम्हाला म्हणजे नगद पैसा आहे. तुम्ही जर पिल्लांच्या शेळ्या जर घेतल्या विकत तर तुम्हाला तीन चार महिन्यामध्ये तुमच्या शेळ्यांची जी गुंतवणूक झालेली ती तुम्हाला परत सहा पिल्लांमधून परत भेटेल आणि शेळ्या जसं तसे राहतील. परत तुमच्या शेळ्या आता सध्या गाभण जाऊन पुढं तुम्हाला पावसाळ्यामध्ये परत त्यांची वेतं भेटतील. अशा पद्धतीनं तुम्ही जर शेळी पालन, बोकड पालन, पाट पालन केल्यापेक्षा शेळी पालनापासून सुरुवात जर केली तर तुमचं शेळी पालन खूप फायद्याचं राहील आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याच्यामध्ये नफा दिसेल. कारण की बोकडाचे पैसे गुंतवणूक करून परत तुम्हाला गुंतवणूक करायची, त्याच्यामध्ये एखादा बोकड जर दगावला तर तुम्हाला ते लॉसमध्ये येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुमच्यावर डिपेंड राहिलं समजा. पण माझ्या हिशोबानं शेळीपालन चांगलं असतं. शे शेळ्यांपासून सुरुवात केलेली कधी पण चांगली असते. त्याच्यामुळं सुरुवात करायची असेल तर तुम्ही शेळ्यांपासून करू शकता. बाकी तुमचा विषय राहिला मित्रांनो, जेवढी मला माहिती होती मी शेळ्यांपासूनच सुरुवात केलेली आहे. पाठीला जास्त कालावधी लागतो आणि पाठी सुरुवातीला एक एकच पिल्लू देता येत आपल्याला. तुम्हाला कसं तुमच्या नियो हिशोबानं, तुमच्या नियोजनाच्या जीवनाच्या हिशोबानं तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता मित्रांनो. मला मित्राची कमेंट आल्यामुळं मला उत्तर देणं योग्य होतं, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला योग्य वाटला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ तुम्हाला अशीच माहिती शेळ्यांविषयी या चॅनलवरती भेटेल. व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत मित्रांनो.